नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात विकास कामे करताना आमदार देवयानी फरांदे यांनी सर्वच क्षेत्रातील विकास कामांना प्राधान्य दिले आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून नाशिक येथे मराठा समाजातील 500 विद्यार्थी व 500 विद्यार्थिनींसाठी बांधण्यात येणाऱ्या 10 मजली वसतिगृहाचं बांधकाम छत्रपती शाहू महाराज मानव संशोधन व विकास संस्था अर्थात सारथी संस्थेमार्फत केले जाणार आहे. तसेच धनगर समाजातील 100 विद्यार्थ्यांसाठी, 100 विद्यार्थिनींसाठी वसतिगृह तयार करण्यात येणार असून या बांधकामाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. नाशिक येथील वन विभागाचे कार्यालय अत्याधुनिक करण्यात येणार असून या तिन्ही कामांचा भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोड येथील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, महादेव जानकर, सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबन घोलप, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने सुनील बागुल, शिवाजी सहाने, करण गायकर, नाना बच्छाव, चेतन शेलार, प्रफुल वाघ आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. सकल धनगर समाजाकडूनही विजय हाके, बाबूलाल तांबडे, किरण थोरात, योगेश सरोदे, निलेश शाखे, राजेंद्र शिंदे, प्रसाद केसकर, बापू शिंदे आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आमदार देवयानी फरांदे यांनी 5 वर्षे केलेल्या कामाचा कार्यवृत्तांत विकास वार्ता याचं प्रकाशनही करण्यात आलं.
आज ह्या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मराठा समाज असेल, माझा धनगर समाज असेल आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या लोकार्पण सोहळा ह्या ठिकाणी होत आहे. हा अतिशय सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा संदेश उद्या हे राज्याचे तिन्ही नेते महाराष्ट्राला देणार आहे की नाशिक जिल्ह्यासाठी, विभागासाठी ह्या ठिकाणी मराठा समाजासाठी जवळपास 500 मुलं आणि मुली ह्यांच्यासाठीचं अतिशय अद्ययावत असा वसतिगृहासाठी 154 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर धनगर समाजाच्या 100 मुली आणि 100 मुले ह्यांच्यासाठीच्या अद्ययावत वसतिगृहासाठीचा जवळपास 43 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मराठा समाजाच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
देवयानीताई फरांदे यांच्या भागात गेलो आणि त्या ठिकाणी सारथीच्या कार्यालयाचं आणि 500-500 मुला मुलींच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. त्याच्याच बाजूला धनगर समाजाच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं.
म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून हे कार्यक्रम आम्ही घेतले आणि मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की शेवटी आपल्याला नोकरी करता, आपल्याला व्यवसायाकरता, आपल्याला शिक्षणाकरता जातीचा उल्लेख आपण करतो, आपले सर्टिफिकेट आपण घेतो, पण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित आहे की आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि आम्हाला मार्ग कुठला आहे, तर या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे, हे दाखवणारे सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आपण केले आहेत.
यावेळी उद्धव निमसे, शिवाजी गांगुर्डे, सचिन ठाकरे, वसंत उशीर, मिलिंद भालेराव, नाना शिलेदार, सुनील देसाई, स्वाती भांबरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, गणेश मोरे, सुनील फरांदे, अमोल गांगुर्डे, अक्षय गांगुर्डे, शिवा जाधव आदीसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन भाजपचे अनिल भालेराव व सीमा पेटकर यांनी केले. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.